नमस्कार. दोन व्यक्तींमध्ये मैत्री होते आणि मैत्रीसारखं ह्या जगात सुंदर नातं नाही आहे. मैत्री हे कधीच बघत नाही की समोरची व्यक्ती आपल्या योग्यतेची आहे, कशी आहे. जिथे मनाची तार जुळते तिथे आपोआप मैत्री होते. मग ही मैत्री किती खरी आहे, खोटी आहे, ही काही प्रसंगावरनं आपल्याला कळतं. मग अशीच मैत्री मी आज एक गोष्टी रूपात घेऊन आली आहे. मैत्रीची कविता ऐकूया. ख-या मैत्रीची गोष्ट. तळ्याकाठी येताच आठवते मैत्रीची गोष्ट. तळ्याकाठी येताच आठवते मैत्रीची गोष्ट. पारवा अन मुंगीची कशी झाली मैत्री घनिष्ठ. पारवा अन मुंगीची कशी झाली मैत्री घनिष्ठ. तळ्याच्या काठावर होते उंबराचे झाड. तळ्याच्या काठावर होते उंबराचे झाड. बसला होता पारवा चाखत फळे गोड. बसला होता पारवा चाखत फळे गोड. मुंगीही होती झाडावर फळे खात ऐटीत. मुंगीही होती झाडावर फळे खात ऐटीत. नकळत पाय घसरून पडली ती पाण्यात. नकळत पाय घसरून पडली ती पाण्यात. पारव्याचे लक्ष जाताच टाकले पाण्यात पान. पारव्याचे लक्ष जाताच टाकले त्याने पाण्यात पान. मुंगी चढली पानावर वाचविले तिचे प्राण. मुंगी चढली पानावर वाचविले तिचे प्राण. आभार मानून मुंगीने दिला शब्द पारव्याला. आभार मानून मुंगीने दिला शब्द पारव्याला. गरज भासेल जेव्हा तुला येईन तुझ्या मदतीला. गरज भासेल जेव्हा तुला येईन तुझ्या मदतीला. एक दिवस पारवा होता झाडावर विसावला. एक दिवस पारवा होता झाडावर विसावला. पारध्याने धरून नेम मारण्यास त्याला हेरला. पारध्याने धरून नेम मारण्यास त्याला हेरला. मुंगीचे लक्ष जाताच केला तिने विचार. मुंगीचे लक्ष जाताच केला तिने विचार. कडाडून घेतला चावा पारध्याच्या करावर. कडाडून घेतला चावा पारध्याच्या करावर. बाण पडताच खाली सावध झाला पारवा. बाण पडताच खाली सावध झाला पारवा, वाचले त्याचे प्राण, मुंगीची झाली वाहवा. वाचले त्याचे प्राण, मुंगीची झाली वाहवा. तेव्हापासून दोघांची झाली घनिष्ठ मैत्री. तेव्हापासून दोघांची झाली घनिष्ठ मैत्री. जीवनभर निभावू साथ, पटली त्यांची खात्री. जीवनभर निभावू साथ, पटली त्यांची खात्री. अशी ही प्रेमाची गोष्ट आपल्या बालगोपालांना पण सांगा. कविता आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि अभिप्राय द्यायला विसरू नका. धन्यवाद.